जे.ई.एस. शिक्षण संकुल जोगेश्वरी पूर्व येथे जोगेश्वरी एज्युकेशन सोसायटीमार्फत विकास धुमे स्मृती जे.ई.एस. करंडक राज्यस्तरीय मराठी बालनाट्य 2023 स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या पहिल्या फेरीत एकूण 17 बालक एकांकिकात सहभागी झाले होते. बीड, औरंगाबाद, कल्याण, पनवेल आणि मुंबई अशा अनेक विभागातून शाळा आणि नाट्यसंस्था सहभागी झाल्या होत्या. त्यातील सहा एकांकिका पुढील फेरीसाठी परीक्षकांनी निवडल्या होत्या. दरम्यान 23 आणि 24 डिसेंबर 2023 रोजी अंतिम फेरीत अत्यंत चुरस पाहायला मिळाली. अंतिम फेरीमध्ये सर्वोत्कृष्ट संदेश विद्यालय विक्रोळी मिशन फ्युचर क्रॉप ही प्रथम एकांकिका ठरली. तर द्वितीय सेक्रेड हार्ट स्कूल कल्याणची कोमकिका, तृतीय मुक्त छंद संस्था यांची जा रे जा सारे जा यांना रोख रक्कम, आकर्षक सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. त्यामुळं प्रत्येक नाट्यसंघास सन्मानचिन्ह, अभिनय नैपुण्य प्रशस्तीपत्र, सर्वोत्कृष्ट लेखन, दिग्दर्शन, नेपथ्य प्रकाश योजना, अभिनय मुली, अभिनय मुलं असे प्रत्येक गटात तीन पारितोषिकं देऊन गौरविण्यात आलं. Bureau report, 3D news, Jogeshwari.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.